नमस्कार मित्रांनो, गेल्या 30 नोव्हेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाची 83 क्रमांकाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत मुद्रांक शुल्कासंबंधी अत्यंत महत्त्वाचे असे दोन महत्त्वाचे निर्णय झाले आहेत. हे निर्णय नक्की काय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता पाहणं आवश्यक आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तसेच माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, मेट्रो 3 प्रकल्पाच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कात सवलत देण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. गिरगाव व काळबादेवी स्थानकामुळे बाधित होणाऱ्या इमारतीतील पात्र रहिवासी, भाडेकरू अशा प्रकल्पग्रस्तांना घर देताना दस्तऐवजास 1000 इतके कमी मुद्रांक शुल्क आकारून उर्वरित मुद्रांक शुल्क माफ करण्यात येईल असा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. तर दुसरा निर्णय आहे महसूल वाढीसाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा करण्याचा. राज्याचे महसुली उत्पन्न वाढविण्याकरता मुद्रांक अधिनियमात सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचं कारण देताना शासनानं असं म्हटलंय की दस्त प्रकारांमध्ये सोपेपणा व नेमकेपणा आणून व्यवसाय सुलभता आणणे, दररचनेत सुटसुटीतपणा आणणे यासाठी महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958च्या अनुसूची 1च्या अनुसूची 1 मधील विविध अनुच्छेदामध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत. त्यामुळे वर्षाकाठी सुमारे 100 ते 150 कोटी रुपयांचा महसूल वाढ होईल असा शासनाचा अंदाज आहे. तर मित्रांनो, शासनाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे कोणकोणत्या अनुच्छेदात सुधारणा होऊ शकेल ते आता आपण पाहूया. अनुच्छेद 1 मधील अभिस्वीकृतीकरता पूर्वी 50 व 100 रुपये होते, ते आता 500 रुपये होतील. अनुच्छेद 4 मधील प्रतिज्ञापत्राकरता 100 रुपये होते, ते आता 500 रुपये होतील. अनुच्छेद 5 मधील मेमोरंडम ऑफ ॲग्रीमेंटकरता 100 रुपये होते, ते आता 500 रुपये द्यावे लागतील. अनुच्छेद 5 GA प्रमाणे अधिक प्राधिकार किंवा अधिकारपत्रासाठी 100 ऐवजी 500 रुपये द्यावे लागू शकतात. अनुच्छेद 5 GD प्रमाणे भाडेपट्ट्यास पूर्वी 100 रुपये होते, ते आता कमीत कमी 500 रुपये द्यावे लागू शकतात. अनुच्छेद 7 प्रमाणे ट्रस्टीच्या पॉवरसाठी पूर्वी 100 रुपये होते, ते आता 500 रुपये भरावे लागू शकतील. अनुच्छेद 8 प्रमाणे अप्रेजमेंट ऑफ व्हॅल्युएशनसाठी पूर्वी 100 रुपये होते, ते आता 500 रुपये भरावे लागू शकतील. अनुच्छेद 9 प्रमाणे शिकाऊ उमेदवार विलेखासाठी रुपये 100 होते, पण आता 500 रुपये मुद्रांक शुल्क भरावं लागू शकतं. अनुच्छेद 27 प्रमाणे प्रतिलिपीसाठी रुपये 100 होते, त्याऐवजी आता 500 रुपये भरावे लागू शकतील. अनुच्छेद 30 प्रमाणे घटस्फोट पूर्वी 100 रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर करण्यात येत असे, आता 500 रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर करावा लागू शकतो. अनुच्छेद 31 प्रमाणे विवाह ज्ञापनासाठी 100 रुपये द्यावे लागत होते, आता 500 रुपये द्यावे लागू शकतील. अनुच्छेद 38 प्रमाणे लायसन पत्र किंवा परवाना पत्रासाठी 100 रुपये द्यावे लागत होते, आता 500 रुपये वसूल केले जाऊ शकतात. अनुच्छेद 44 प्रमाणे note of protest by the master of शिपसाठी 100 रुपये होते, आता 500 रुपये इतकं मुद्रांक शुल्क भरावं लागू शकतं. अनुच्छेद 46 प्रमाणे शेतजमिनीच्या वाटणीपत्रासाठी 100 रुपये मुद्रांक शुल्क भरावे लागत होते, ते आता 500 रुपये भरावे लागू शकतं. अनुच्छेद 47(2) प्रमाणे 200 रुपये होते, ते आता 500 रुपये भरावे लागू शकतात. अनुच्छेद 49 व 50 प्रमाणे प्रोटेस्ट ऑफ बिल रुपये 100 होते, ते आता 500 रुपये होऊ शकतील. अनुच्छेद 52 अ प्रमाणे हक्कसोडपत्र 200 रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर केलं जात आहे, तर यापुढे 500 रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर करावं लागू शकतं. त्याचप्रमाणे अनुच्छेद 58 प्रमाणे भाडेपट्टा प्रत्यर्पण लेख 200 रुपयावर करता येत होता, तो आता 500 रुपयावर करावा लागू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या अनुच्छेदाप्रमाणे यापूर्वी 100 ते 200 रुपये इतकं मुद्रांक शुल्क लागत होतं, ते आता कमीत कमी 500 रुपये मुद्रांक शुल्क भरावं लागू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समधून कमेंट करा. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास जरूर विचारा. तुम्ही जर माझं चॅनल अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.